नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज आपल्याकडे काय स्पेशल बेत आहे तर चला बघूया मग. आता बघा मंडळी, आज मी बनवणार आहे डाळ वडे. कारण काय, मुलं जेव्हा घरात असतात ना, आणि आता थंडी चालू आहे त्यामुळे सारखं त्यांना भुका लागत असतात, हे बनव ते बनव चालू असतं. म्हणून मग मी आज केला आहे डाळ वड्यांचा प्लॅन. तर म्हटलं चला आता तुम्हाला पण आता डाळ वडे कसे बनवते ते रेसिपी तुमच्या बरोबर शेअर करते. तर बघा मग मी आता आहे ना, ही हरभऱ्याची डाळ आहे, ही मी चांगली सकाळी भिजत घातलेली स्वच्छ धुवून, आणि आता ती छान भिजलेली आहे ना, आता परत धुवून मी अशी काढून घेतलेली आहे ती. तर बघा किती व्यवस्थित ती भिजली. तीन चार तास भिजवली तरी पण आपल्याला भरपूर आहे. तीन चार तास आपण भिजवून घ्यायची छान ती. आणि त्याच्यासाठी बघा मी अजून काय काय घेतलं आहे. तर इथे मी घेतलेले आहे हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, ते आता आपल्याला जसं तिखट हवं त्या तिखटच्या प्रमाणे घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर इथे मी घेतलं आहे लसूण, अद्रक आणि जिरे. आता हे सगळं आपल्याला मस्त बारीक दळून घ्यायचंय, मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यासाठी इथे बघा मी असे मोठे मोठे छान असे कांदे चिरून घेतलेले आहे. कोथिंबीर भरपूर प्रमाणात कोथिंबीर घ्यायची. कांदा कोथिंबीर हे डाळवड्यामध्ये खूप छान लागतं, त्यामुळे हे चांगल्या प्रमाणातच घ्यायचं व्यवस्थित. आणि इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. इथे थोडीशी अशी कढीपत्त्याची पानं तोडून घेतलेली आहे. आणि इथे बघा आता चवीप्रमाणे मीठ घेतलं, हळद घेतली आणि हिंग घेतला. तर चला आता आपण ही जी डाळ आहे ना, डाळ पण आपल्याला मी आता मिक्सरमध्ये ना अशी आबडधोबड दळून घ्यायची आहे. तर आता हे सगळं मी दळून घेते आणि मग तुम्हाला ते मिश्रण कसं आहे ते दाखवते. आणि मेन आहे ना, आता तुम्हाला हे डाळ वड्यांचं एक सांगते मी रहस्य म्हटलं तरी चालेल, कारण जेव्हा मी लग्न करून मुंबईत आली ना, आणि इथून मी नाशिकला, म्हणजे माझं माहेर जे आहे ना ते नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, तर मग मी इथून ट्रेननी जायची. तर ट्रेननी जाताना ना इगतपुरीमध्ये ना असेच डाळवडे विकायला असायचे, तर मला एवढे आवडायचे ना ते मी नेहमी जाता येताना इगतपुरीमध्ये डाळवडे खायची. तर म्हटलं चला आता मी सेम तसेच बनवणार आहे, कारण मला ते डाळवडे खूप आवडायचे. म्हणजे मी एकदा खाल्ल्यानंतर ना ते इगतपुरीमधले डाळवड्याची टेस्ट एवढी सुंदर लागायची ना, तर मग आता मी ठरवलंय की मी आज त्याच पद्धतीने तसेच बनवणार आहे आणि त्या जुन्या आठवणी पुन्हा ताज्या करणार आहे. कारण आता आहे ना गेलं आलं ना भेटत नाही, कारण मी जेव्हा जेव्हा जाते ना तेव्हा मला आता हल्ली दिसतच नाही ते, लॉकडाऊन पासून तरी दिसत नाही. पण आता भेटता की नाही माहित नाही, पण मी जाते येते तेव्हा मला आता हल्ली तर लॉकडाऊन पासून तर नाहीच दिसत आहे. पण त्याच्या आधी मी इगतपुरीमधल्या डाळवड्याचा भरपूर आनंद घेतलेला आहे. तर आज मी तसेच सेम घरात बनवणार आहे. आणि चला माझ्याबरोबर तुम्ही पण डाळवड्याचा आनंद घ्या आणि माझी रेसिपी कशी वाटेल तेही मला कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर आता बघा मंडळी, हे आपलं असं दळून झालेलं आहे जाडसर. तर आता याच्यामध्ये आपण ही वाटलेली हिरवी मिरची, लसूण अद्रकची पेस्ट ही आपण मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ, हळद आणि हिंग. आता याच्यामध्ये कढीपत्ता, हिरव्या मिरचीचे तुकडे, कांदा आणि कोथिंबीर हे सगळं व्यवस्थित आता टाकून आपण एकजीव करून घेऊया. आता हे बघा, हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. एक साईडला कढईमध्ये तेल पण तापायला ठेवलेलं आहे. आता हे ना आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण त्याचे गोळे करून घ्यायचे आणि वडे तयार करायचे. आणि असे आपण याच्यामध्ये तेलामध्ये सोडून द्यायचे.
हे बघा, असं छान आपण असं लालसर कलर म्हणजे असे थोडे गोल्डन होईपर्यंत छान तळून घ्यायचे, म्हणजे ते एकदम कुरकुरीत होतात. असे मीडियम गॅसवरच तळायचे, म्हणजे ते आतून शिजतात पण छान. आता हे ना आपण चांगले असे आलटी पलटी करून आहे ना अशा मीडियम आचेवर छान तळून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये अजिबात कच्चे राहत नाही. हे बघा किती छान झालेले आहे आणि किती कुरकुरीत पण. हे बघा आपल्या हरभऱ्याच्या डाळीचे डाळवडे कसे वाटले तुम्हाला? तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला. आता हे आपण आहे ना चटणी सांबार सोबत पण खाऊ शकतो किंवा सॉस आवडत असेल तर सॉस सोबत खाऊ शकतो किंवा अजून कोणती तुम्हाला चटणी आवडत असेल तर त्याच्यासोबत पण आपण हे खाऊ शकतो. आणि नाही काय तर आपण हे असे पण खाऊ शकतो सुके. त्याच्यासाठी आता थोड्याशा मी मिरच्या पण छान फ्राय करून घेते.
आता हे बघा, आपले छान असे डाळ वडे तयार झालेले आहे. तर एवढे छान असे कुरकुरीत पण झाले, मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, आपले डाळ वडे किती छान असे कुरकुरीत झालेले आहे ना. तर चला मग आता या सगळ्यांनी डाळ वडे खायला.